अगदी तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आज मी अगदी सोप्या पद्धतीने लोणच्याची रेसिपी सांगू राहिले. तर बनवून बघा एकदा माझ्या पद्धतीने, कसं वाटलं तेही कळवा. तर काही नाही, इथे मी अगदी साध्या कैऱ्या घेतलेल्या आहे, ज्या म्हणजे माझ्याच घरच्या झाडाच्या आहे, ज्या बुवा त्याचे पिकत नाही लवकर त्या. तर तुम्ही लोणच्याच्या घ्या, कुठल्याही घ्या, एकदम बारीक चिरा वेळेनीच. मी प्रत्येक घासाला एक येईल अशा पद्धतीने चिरलेल्या आहे. आणि त्याला थोडा वेळ हळद आणि मीठ टाकून थोडा वेळ उन्हात वाळत घातलं एक पंधरा मिनिट, आणि थोड्याशा वाळल्या की लगेच त्यामध्ये पुढची प्रोसेस तयार करायची. तर येथे मी लाल मिरच्या अख्ख्या टाकलेल्या आहे, त्या फार छान लागतात लोणच्यामध्ये. ते जेव्हा अगदी अशा मुरतात ना, त्या खायला फार छान लागतात. हिरव्या मिरच्याचे असे तुकडे टाकले, तुम्ही आणखीन बारीक चिरून टाकू शकता. आणि त्यामध्ये जी आपली लोणच्यात डाळ घालतो ना, आपली मोहरीची डाळ, ती वाटीभर टाकणार आहे. तर मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये तुमचं खूप स्वागत करते पुन्हा एकदा आणि सांगते की अशा पद्धतीने एकदा लोणचं बनवून बघा. भलेही तुम्ही जास्त नका बनवू, थोडंच बनवा, पण खूप छान असं होते. तर वाटीभर मी इथे मोहरीची डाळ टाकणार आहे आणि तुम्ही त्यात कमी जास्त बनवू शकता. हे फक्त मी एक दोन महिने पुरेल इतकंच लोणचं बनवू राहिले. जे कैरी लोणच्याची कैरी असते ना, ती आणून नंतरून त्याची रेसिपी बनवणार आहे. आता ही आता सध्या खाण्यापुरती. तर हे बघा, मी येथे डायरेक्ट शंभर ग्रॅम लोणच्याचा मसाला आणला डायरेक्ट आयता, तो त्यात टाकून दिलेला आहे. लोण लसणाच्या अशा मस्तपैकी पाकळ्या टाकून दिलेल्या आहेत. थोडंसं मीठ टाकलं आहे कारण मसाल्यामध्ये मीठ असतंच. आणि एक अर्धी वाटी गूळ टाकला आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. तर इथे लाल तिखट टाकायची गरज नाही, इतर मसाला टाकायची गरज नाही, कारण आपण लोणच्याचा मसाला वापरलेला आहे. सर्व काही मिक्स करून त्यामध्ये मस्तपैकी तेल गरम करून थंड करून नंतर त्यामध्ये टाकणार आहे. तर अगदीच खापा बुडेल असं घालायचं नाही. आता मी सध्या सर्व काही मिक्स करून थोडंसं एक वाटी दीड वाटी फक्त तेल टाकलं आहे, कारण ते मुरल्यावर खापा आपोआप खाली जातं आणि लोणचं आपलं सॉरी तेल वर येतं आणि छान असं लोणचं बनतं बरं का. आणि ह्या हिरव्या मिरच्या आणि लाल मिरचीने खूप छान असं लोणचं लागतं जेव्हा त्या मुरता, तेव्हा नक्की अशा पद्धतीने एकदा लोणचं बनवून बघा. ह्या आधी लोणचे बनवण्याचे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, ते बघा. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना माझे बरेच व्हिडिओ आवडतात. जर Subscribe केलं नसेल तर आठवणीने चॅनल Subscribe करा. रेसिपी बघून बनवून खाऊन छान छान अशी कमेंट करा. आणि रोज बारा वाजता किंवा दुपारी व्हिडिओ असतात, एक मिनटाचेही असतात, कधी अडीच तीन मिनटाचे असतात, कधी जास्तही असतात, ते बघत जा. बघताय की नाही आठवणीने चॅनल Subscribe करा. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण माझे खूप छान छान व्हिडिओ असतात, तेही तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना आवडतात, तर तेही बघा. हे बघा मस्तपैकी आता सर्व काही मिक्स करून एक पाच दहा मिनिट किंवा पंधरा वीस मिनिट मी बाजूला ठेवलं आणि छान असं तेल पण वर आलेलं आहे, लोणचं मिक्स केलेलं आहे. आता मी ते बरणीत भरणार आहे आणि खूप टेस्टी झालेलं आहे. प्रत्येक घासाला एक खाप येते, अशा पद्धतीने मी बारीक खापा केलेला आहे. नक्की बनवा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. चॅनल जर Subscribe केलं नसेल तर करा. इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. तेव्हा बाय, मी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन. आणि लोणचं बघितल्यावर तोंडाला पाणी सुटलं ना, नक्की बनवा. बाय.